नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत अगदी बाहेर ठेल्यावरती भेटतो तसा चटपटीत चटकदार असा रगडा पॅटीस. बाहेर खाल्ले जाणारे हे चाटचे प्रकार आपण बऱ्याच वेळेला घरी बनवायचं टाळतो. परफेक्ट अशी टेस्ट येईल की नाही, त्यांच्यासारखी सेम पॅटीस तयार होईल की नाही असं आपल्याला वाटत असतं. परंतु ही रेसिपी तुम्हाला ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर देईल, कारण अगदी परफेक्ट असा रगडा पॅटीस आपण आज बनवणार आहोत. काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत त्याही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगितले आहेत, जेणेकरून तुमचा पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट असा रगडा पॅटीस तयार होईल. सगळ्यात आधी आपण रगडा बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी वाटाणा रात्रभर पाण्यामध्ये छान भिजवून ठेवला होता. पाण्यामध्ये भिजवल्यामुळे वाटाणा डबल असा फुगतो छान आणि त्याचा रगडा सुंदर असा तयार होतो. आता वाटाणा शिजायला ठेवायच्या अगोदर यामध्ये पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि एक चमचा मीठ घालायचे. तर तुम्हाला जर वाटत असेल की वाटाणा आपला अगदी परफेक्ट असा गाळ शिजणार नाही, तर तुम्ही या स्टेजला अगदी चिमूटभर सोडा घालू शकता. चिमूटभर खायचा सोडा घातल्यामुळे रगडा आपला अगदी मौसूद असा शिजतो. परंतु हा वाटाणा माझा अगदी सहज चांगला शिजतो, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये सोडा घातलेला नाही आहे. एक ग्लास दीड ग्लास मी पाणी घातले आणि हा रगडा मी छान शिजायला ठेवला आहे. तोपर्यंत इकडे आपण पॅटीसची तयारी करून घेऊयात. पॅटीस बनवण्यासाठी मी तीन बटाटे उकडवून घेतलेत आणि आता हे बटाटे आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. कंपल्सरी हे खिसणीने खिसूनच घ्यायचे. जर तुम्ही हाताने मॅश करून घेतलं तर पॅटीस आपलं परफेक्ट असं तयार होणार नाही. त्यामुळे अगदी हलक्या हाताने खिसणीवरती हे छान खिसून घ्यायचे. बटाटे छान उकडले गेलेत, त्यामुळे अगदी सहजपणे खिसले जात आहेत. ज्या वेळेला शेवटचा थोडासा बटाटा शिल्लक असतो त्यावेळेला त्याच त्याचा एक गोळा बनवायचा आणि त्यावरती पुढचा बटाटा ठेवून ते खिसायचं, म्हणजे हातालाही लागत नाही आणि छानपैकी बटाटा खिसलाही जातो. पॅटीसला आपल्या छान बाइंडिंग येण्यासाठी आपण तीन बटाट्यांसाठी मी इथे चार ब्रेड ब्रेड स्लाइस घेतलेत. आता ब्रेड स्लाइसच्या कडा कापून घ्यायच्या आणि फक्त जो मधला व्हाईट पार्ट आहे तो आपण वापरणार वापरणार आहे. तुम्हाला हवा असेल तर ह्या ह्या ज्या कडा काढल्यात त्याचं मिक्सरमधनं फिरवून घेऊन तुम्ही या पॅटीसमध्ये वापरू शकता, परंतु मी फक्त मधल्या स्लायसेसच वापरत आहे. आता ह्या स्लायसेस छान हाताने तोडून या बटाट्यामध्ये घालायच्या, किसलेल्या बटाट्यामध्ये घालायच्या आणि हाताने छान मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून संपूर्ण बटाट्यामधलं मॉइश्चर निघून जातं आणि ब्रेडमुळं आपली पॅटी जी आहे ती अगदी परफेक्ट अशी व्हायला मदत होते. बऱ्याच वेळेला पॅटीसला टाईटनेस यावा म्हणून यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा घातला जातो. आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत, पण फक्त एक ते दीड चमचा घालणार आहोत. पण खूप जास्त प्रमाणामध्ये घातला तर ते अगदी गिळगिळीत असं आतून खाताना पॅटी लागते. त्यापेक्षा जर ब्रेड क्रम्स किंवा तुम्ही असा ब्रेड स्लाइस घातले तर अगदी परफेक्ट अशी त्याची टेस्ट होते. त्यानंतर आपण आता हे छान मिक्स झालं की यामध्ये पाव चमचा काळी मिरी पूड आणि एक चमचा मीठ घालणार आहोत. याच्यामध्ये मी दुसरे कोणतेही स्पायसेस ॲड करत नाही आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची ही बारीक चिरून घालू शकता किंवा चिली फ्लेक्सही घालू शकता, परंतु मी फक्त काळी मिरी पूड घातली आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा मी कॉर्नफ्लॉवर घातला आहे.
सगळ्यात शेवटी यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे आपल्या ह्या टिक्कीला एक टाईटनेस यायला मदत होते. चला आता हे सगळं मिश्रण छान मी मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकताय आपला बटाटा अगदी कोरडा असा झाला आहे, कुठेही तो ओलसर असा वाटत नाही आहे, कारण ब्रेडनी बऱ्यापैकी पाणी ऑब्झर्व केलं होतं आणि आता कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे देखील पीठ आपलं छान कोरडं असं झालं आहे. आता याच्या आपण छानपैकी टिक्क्या करून घ्यायच्यात. हाताला थोडंसं तेल घ्यायचं आणि तेलाच्या साह्याने अगदी गोल गरगरीत अशा ह्या टिक्क्या करून घ्यायच्या. तेल लावून घेतल्यामुळे टिक्की आपल्याला हाताला अजिबातही चिटकत नाही आणि ब्रेड क्रम्स आहेत त्याच्यामुळे तर पाणी अजिबातही याच्यामध्ये राहिलेलं नाही आहे. अगदी मीडियम अशा साईजच्या ह्या टिक्क्या करून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकताय खूप मोठी नाही आणि खूप छोटी नाही, अगदी मीडियम अशी मी हे टिक्की करते. प्रत्येक रेसिपी करताना काहीतरी छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स असतात, त्या जर तुम्ही व्यवस्थितपणे फॉलो केल्या तर पहिल्याच प्रयत्नात तुमचा प्रत्येक पदार्थ हा परफेक्ट असा बनेल. त्यामुळे मी नेहमी सांगत असते की व्हिडिओ बघताना अगदी शेवटपर्यंत बघा, कारण शेवटपर्यंत काहीतरी टिप्स मी देत असते. चला इथे सगळ्या टिक्क्या आपल्या करून झाल्यात. आता या टिक्क्या मी फ्रीजमध्ये एक तासभर सेट व्हायला ठेवल्यात. रगडा देखील आपला इथे छानपैकी तयार झाला आहे. आता या रगड्याला मी छान फोडणी देणार आहे. तुम्हाला हवा असेल तर हा रगडा तुम्ही प्लेन असाच खाऊ शकता, परंतु ह्याला एक छान चटपटीतपणा यावा यासाठी मी एक छान त्याला फोडणी देते. सगळ्यात आधी कढईमध्ये तेल गरम केले, तेलामध्ये चिमूटभर हिंग घातले, चमचा जिरीही घातली, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा जिरी घातली, जिरी पावडर घातली. आता हे दोन्ही छान मिक्स झालं की यामध्ये लगेच रगडा घालायचा आणि छान हे ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. जिरी पावडर आणि लाल तिखट घालताना नेहमी काळजी घ्या की तेल जास्त तापलेलं नसावं. जर तुमचं तेल खूप गरम असेल तर टाकल्याबरोबर तेलामध्ये लाल तिखट आणि जिरी पावडर करपायला सुरुवात होईल. त्यामुळे अगदी कोमटसर तेल असतानाच यामध्ये लाल तिखट आणि जिरी पावडर घालायची. तर यामध्ये अर्धा बटाटा मी छान उकडलेला मॅश करून घेते. हाताच्या साह्याने मॅश करत करत घालायचा. बटाटा घातल्यामुळे आपला रगडा अगदी घट्टसर असा तयार होतो आणि त्याला चवही छान येते. त्यामुळे यामध्ये बटाटा आवर्जून घाला. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि थोडंसं स्मॅश करून घ्यायचं, जेणेकरून बटाटा आणि रगडा छान एकजीव असा होईल. खूप मोठे मोठे जे बटाट्याचे तुकडे होते ते थोडेसे बारीक होऊन जातील. तुम्ही बघू शकता किती एकसंध असा हा आपला रगडा तयार झाला आहे. कोणत्याही चाटबरोबर साधा प्लेन रगडा खाण्यापेक्षा असा चटपटीत चटकदार असा रगडा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ह्या रगड्याची टेस्ट खूप छान लागते. चला छानपैकी एक उकळी देते, दणदणीत असं छान उकळी देऊन घेतलं आहे. आता रगडा आपल्या बाजूला ठेवूयात आणि आपल्या पॅटीस तळायला घेऊयात. आपल्या पॅटीस आपण छानपैकी फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, त्यामुळे अगदी टाईट अशा ह्या तयार झाल्यात. तुम्ही बघू शकताय अजिबातही चिकटपणा नाही आहे, कुठेही ओलसर दिसत नाही आहेत, अगदी टाईट अशा तयार होतात. आणि ह्या आता एक पाच दहा मिनटं फक्त बाहेर काढून ठेवायच्या फ्रीजमधून आणि नंतर तळायला घ्यायच्या. अशा प्रकारे पॅटीस तुम्ही अगदी आरामात दोन ते तीन दिवस बनवून झिपलॉक बॅगमध्ये डीप फ्रीजरला ठेवू शकता. ज्या वेळेला तुम्हाला खायचं आहे त्यावेळेला पॅटीस अगदी छान तव्यावरती कडक कुरकुरीत करायच्या आणि रगड्याबरोबर खायच्या.
या पॅटीस तुम्ही अशा प्रकारे पॅनमध्ये शालो फ्राय करू शकता किंवा अगदी तव्यावरती कमीत कमी तेलावरती सुद्धा कडक करू शकता. तव्यावरती अगदी दोन ते तीन चमचे तेल घालायचं आणि दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायच्या. इथे मी आता शालो फ्राय करून घेते. दोन्ही बाजूनी छानपैकी मी ह्या खमंग अशा भाजून घेतल्यात. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आला आहे आपल्या पॅटीसला. अगदी मीडियम टू लो ह्या गॅसवरती आपण ह्या भाजून घेतल्यात. चला ह्या सगळ्या पॅटीस मी काढून घेते. आतून अगदी सॉफ्ट पण बाहेरून अगदी कुरकुरीत अशा ह्या लागतात. ह्या पॅटीस रगड्याशिवाय अशाच जरी खाल्ल्या तरीही खूप टेस्टी लागतात. यामध्ये जी आपण मिरपूड घातली आहे त्यामुळं अगदी वेगळी टेस्ट आपल्या ह्या पॅटीसला येते. चला हे सगळ्या पॅटीस मी छानपैकी काढून घेते, त्यानंतर सर्व करून घेते. तुम्ही देखील हे रगडा पॅटीस बनवताना या पॅटीस जर तुम्हाला डीप फ्राय करायच्या नसतील तर अगदी तव्यावरती तुम्ही कमीत कमी तेलामध्ये अगदी दोन ते तीन चमचे तेलामध्ये सुद्धा सोनेरी रंगावरती भाजून घेऊ शकता. चला आपल्या पॅटीस इथे तयार झालेत. आता सर्विंगची तयारी करूयात. सगळ्यात आधी प्लेटमध्ये रगडा घालून घ्यायचा. इथे साधारण मी दोन पळी रगडा घातला आहे दोन पॅटीससाठी. आता रगडा पॅटीस सर्व करताना तुम्ही अगोदर पॅटीस ठेवून त्यावर रगडा घालू शकता किंवा अगोदर रगडा डिशमध्ये घेऊन त्यामध्ये पॅटीस ठेवू शकता. तर मी अगोदर रगडा घेते, त्याच्यावरती चिंच खजूरची चटणी घातली आहे, त्याचबरोबर हिरवी पुदिना कोथिंबीरची देखील चटणी घालून घेते. ह्या दोन्ही चटण्या कशा बनवायच्यात याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, जाऊन एकदा नक्की बघा. अतिशय टेस्टी अशा ह्या चटण्या मी घरच्या घरी बनवून ठेवल्यात. त्यानंतर यामध्ये आपले पॅटीस घालायचे. पॅटीसवरती परत एकदा चिंच खजूर चटणी घालायची आणि हिरवी चटणी देखील थोडीशी घालून घ्यायची. चिंच खजूर चटणी आणि पुदिना कोथिंबीर चटणी एकदा तुम्ही घरी नक्की बनवून ठेवा. आरामात दोन ते तीन महिने फ्रीजरमध्ये ह्या चटण्या राहतात. तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही चाटबरोबर ह्या चटण्या खाऊ शकता. चला त्यानंतर मी थोडीशी हिरवी चटणी घालून घेतली आहे. वरून थोडीशी शेव घालायची. आवडीप्रमाणे तुम्ही ह्याच्यावर शेव, कांदा, कोथिंबीर घालू शकता. त्याचबरोबर थोडासा चाट मसाला मी सगळीकडे भुरभुरून घेतला आहे, जेणेकरून रगड्यामध्ये देखील चाट मसाल्याचा छान फ्लेवर जाईल. त्याचबरोबर लाल मिरची पावडर देखील मी थोडीशी भुरभुरून घेतली आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यावर डाळिंबही घालू शकता. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि परत एकदा सगळ्या शेवटी मी परत शेव घालून घेते. अगदी चमचमीत असा हा रगडा पॅटीस तयार होतो. खायला देखील अतिशय टेस्टी आहे आणि बनवायला अतिशय सोपा आहे. तर व्हिडिओमध्ये दिलेल्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स लक्ष देऊन बघा. जे काही पॅटीस बनवताना मी टिप्स सांगितल्यात की बटाट्यामध्ये नेहमी ब्रेड वापरा, जेणेकरून तुमचं बटाट्याचं पूर्ण मॉइश्चर निघून जाईल, कारण बटाटा लगेच ओला होतो आणि त्याची पॅटीस व्यवस्थित तयार होणार नाही. परंतु ह्या सगळ्या टिप्स वापरून तुम्ही जर हा रगडा पॅटीस घरी बनवला तर प पहिल्याच प्रयत्नात तुमचा परफेक्ट असा रगडा पॅटीस तयार होईल. चला आजची चमचमीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला जर आपल्या आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.